पाणीवेस तालीम गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने सामूहिक अथर्वशीर्ष पठण आयोजित करण्यात आले. सोलापूरमधील मध्यवर्ती भागात असलेले स्वातंत्र्यपूर्व काळातील 110 वर्ष जुने मानाचा पाणीवेस तालीम गणेशोत्सव मंडळाकडून यंदाच्या वर्षी विश्वकल्याणासाठी 4 ऑक्टोबर 2025 गुरुवार रोजी सकाळी 6 वाजता दत्त चौक येथील श्री पाणीवेस गणपती मंडळासमोर, 4 सप्टेंबर 2025 वार गुरुवार रोजी सकाळी 6 वाजता दत्त चौक येथील श्री पाणीवेस गणपती मंडळासमोर सामूहिक अथर्वशीर्ष पठण पंढरपूर येथील संदीप कुलकर्णी यांच्या पौरोहित्याखाली व मंडळाचे आधारस्तंभ चंद्रकांत वानकर यांच्या नेतृत्वात संपन्न होणार असून एकूण 11 आवर्तन होणार आहेत. त्याचसोबत श्री गणेश वंदना व शेवटी सर्व महिलांकडून सामूहिक आरती देखील होणार आहे. तदनंतर मंडळाकडून सर्वांना महाप्रसाद वाटप केले जाणार असल्याची माहिती शिवराज झुंजे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तरी सर्व गणेश भक्तांनी सकाळी 6 वाजता उपस्थित राहून आशीर्वाद प्राप्त करावा असे आवाहन उत्सव अध्यक्ष तुषार बंडोबा पवार यांनी केले. या पत्रकार परिषदेत पाणीवेस तालीम गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी पानवेस तालीम गणेशोत्सव मंडळाचं हे 110वं वर्ष आहे. सोलापूरच्या मध्यवर्ती भागातील स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आलेले हे जुने मंडळ पानवेस तालीम गणेशोत्सव यंदाच्या वर्षी विश्व कल्याणासाठी दिनांक 4/9/2025 रोजी गुरुवारी सकाळी 6 वाजता दत्त चौक येथील पाणीवेस गणपती मंडपासमोर सामूहिक अथर्वशीर्ष पठण पंढरपूर येथील श्री संदीप कुलकर्णी मुख्य पुरोहित यांच्या अध्यक्षतेखाली व मंडळाचे आधारस्तंभ चंद्रकांत काका वानकर यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होणार आहे. त्या अथर्वशीर्ष संपन्न झाल्यानंतर सर्व महिलांचा ओटी भरून सन्मान व प्रसाद देऊन त्यांचा सन्मान, त्यांच्या हातनं महाआरती करून हा अथर्वशीर्ष पठण संपन्न होणार आहे. आणि पहिल्या दिवशी, बसाच्या दिवशी माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभहस्ते स्थापना झाली उत्सव अध्यक्षांनी त्यांच्या. त्यानंतर मग गल्लीतले सर्व काही जे काही जुने नवे मंडळी आहेत, अशा रोज 10-15 पूजा होतात. निसर्गाने साथ दिली नाही. आता 3 तारखेला 50 बाल वारकऱ्यांचा पकवानाचा कार्यक्रम आहे. हीच माहिती तुम्हाला द्यायची.
2025 रोजी होणाऱ्या पाणीवेस तालीम गणेशोत्सव मंडळातर्फे अथर्वशीर्ष पठण जे आयोजन केलेलं आहे, त्यासाठी जास्तीत जास्त महिलांची उपस्थिती राहावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
त्याचप्रमाणे जसं की मंडळ हे 110 वर्ष जुनं मंडळ आहे. मंडळाचा परिचय असेलच आपला. आपल्या मंडळामध्ये दरवर्षी साधारणपणे 2 ते 2,500 लोकांचा लेझिमचा ताफा असतो. त्याच्यामध्ये मिरवणूक हे प्रमुख आकर्षण आहे आपल्या मंडळाचं. त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रम आणि मंडळाचे देखावे वगैरे याच्यामध्ये आपण यावेळी थोडं जास्त केलं. आणि यावर्षी थोडे महिलांना जास्तीत जास्त सहभाग देण्याचा प्रयत्न मंडळाने केलेला आहे.